तर एक त्या शिष्यानं श्रीगुरूंना विचारलं असं होता तो, त्या शिष्यानं श्रीगुरूंना विचारलं, तुम्ही एवढं सांगता चिंतन करा, चिंतन करा, चिंतन करा, हे चिंतन तरी किती करायचं आणि कव्हर करायचं? हां, याच्यात आयुष्य संपून जाईल ना, हे चिंतन तरी कव्हर करायचं. तेव्हा श्रीगुरूंनी त्याला सांगितलं, अरे हे चिंतन कोटपर्यंत करायचं, किती दिवस करायचं असं तू विचारतो, पण मी तुला असं विचारतो, हा संसार किती दिवस करावा? ह्या शुद्ध चांगल्या उत्तम ज्ञानाचा तुला कंटाळा येतो आणि तू म्हणतो तू हे किती दिवस ऐकायचं? हा संसार कसा आहे? दुःखरूप संसार, हा काल्पनिक संसार, सर्व नाश करणारा संसार, हा किती दिवस करावा असं तुला काही कधी असं वाटतं का? नाही का? असं वाटतं नाही का? आनंद किती काळ भोगावा? हां, तर आनंद किती काळ भोगावा याचा माणसाला कंटाळा येतो का? नाही का? पण दुःख नको. तसं जे आपलं कल्याणकारक आहे ते शास्त्र तुला नको वाटतं, आणि जे दुःखरूप घातक आहे तो संसार तुला त्याचा अजूनही कंटाळा येत नाही. आणि म्हणूनच इथं फार विचार महत्त्वाचा आहे, फार विचार महत्त्वाचा आहे. मी सुद्धा असा विचार करतो की आपण इथं बसतोय, हां, बाबांनी आपल्यावर काही कार्य सोपवलेलं आहे, हे धर्मकार्य आहे, हे संतांचं कार्य आहे. आणि म्हणून इथं कसं आपण जेव्हा ड्रायव्हर जेव्हा गाडी चालवतो तेव्हा गाडीवर ड्रायव्हर किती मोठी जबाबदारी असते. जवळजवळ पन्नास लोकांचे प्राण त्याच्या हातामध्ये असतात, पन्नास लोकांचं स्वास्थ्य, जीव त्याच्या हातामध्ये असतो. मग त्यानं दारू पिऊन गाडी चालवावी, काळजीपूर्वक गाडी चालवावी का बेफिकीरपणे त्याने गाडी चालवावी, किती महत्त्वाचं आहे. मग तशा प्रकारे कीर्तन करणं, प्रवचन करणं किंवा परमार्थ चालवणं साधी बाब नाही. त्याच्याकडून केसा इतकी चूकसुद्धा होता कामा नये. आणि म्हणून काय सांगितलेलं आहे, पथ्य नाम विठोबाचे अनेक वाचे न सेवी. काय सांगितलेलं आहे, ब्रह्मरस घेई काढा तेने पिढा वारेल. निश्चित हे खोटं नाही, हे तितकं सत्य आहे, हे महान सत्य आहे, हे काळ्या दगडावरची रेषा आहे, नाही का. संत वचनं अजिबात खोटी नाही, पण संत वचनाची अनुभूती घेण्यासाठी त्याला तेवढं शुद्ध अंतःकरण लागतं, नाही का. आणि म्हणून बाबा म्हणायचे, अनुभव अनुभव काय करता, ज्ञानाचा अनुभव, आनंदाचा अनुभव, परमात्म्याचा अनुभव, आत्मानुभव, अनुभव अनुभव काय करता, तुम्ही अनुभवाचे खाण आहात, नाही का. पाहिजे तेवढे अनुभव. आणि म्हणून तो बाबा सांगायचे, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी, परी पाहे बीज शुद्ध अंगी, मग करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. तो काय करणार नाही, काय करणार नाही. भवरोग ऐसे जाय आणि काय क्षुल्लकी. सगळ्यामध्ये दुर्घट गोष्ट, अवघड गोष्ट, अशक्य गोष्ट ती म्हणजे भवरोग जाणं. भवरोग जाणं म्हणजे काय, तर अज्ञानाचा नाश, नाही का? अज्ञान जाणं आणि परब्रह्म स्वरूपाची प्राप्ती होणं याला म्हणायचं भवरोग जाणं, नाही का? आणि मग असं सगळं सगळं काही घडेल, परंतु एकदा भवरोग, ह्या भवरोगामध्ये हजारो नाही लाखो रोगां लोकांना त्या रोगांचा समावेश म्हणजे भवरोग आहे. सगळ्या रोगांचा समावेश, नाही का? एक एक रोग, एक एक रोग, एक एक रोग असे सगळे मिळून अनेक पटीनं दुःख देणारा हा भवरोग आहे. आपण काय करतो, एक एक रोग घालवण्याचा प्रयत्न करतो, एक एक दुःख घालवण्याचा प्रयत्न करतो, परंतु परमार्थ काय करतो तर सगळीच दुःख, एक दुःख घालवत नाही, नाही का? हां, आपण काय भिजी भिकारी होऊन परमेश्वराच्या दारात उभे नाही, नाही का? म्हणजे भिकारी दारात जातो भीक मागतो, परंतु मुलगी आईच्या दारात जाते ती भीक मागत नसते. आईच्या दारात जाऊन काहीतरी मागणारी मुलगी भिकारी नसते, नाही का? तो प्रेमाचा अधिकार असतो, नाही का? तशा प्रकारे भगवंताच्या दारात जाऊन काहीतरी मागणारा भक्त म्हणजे हा भिकारी नव्हे. म्हणून नामदेव महाराज काय करतात, मुलगी आईवर अधिकार गाजवते. हा कशामुळं? प्रेमामुळं. त्याला प्रेम म्हणतात. मुलगी जेव्हा आईवर अधिकार गाजवते तेव्हा त्याला प्रेम म्हणतात, आणि भक्त जेव्हा देवावर अधिकार गाजवतो तेव्हा त्याला भक्ती म्हणतात, त्याला प्रेम म्हणतात. आणि म्हणून भक्ताचा देवावर अधिकार पाहिजे. आणि म्हणून नामदेव महाराज देवाला म्हणतात, घेशी तेव्हा देशी ऐसा असती उदार, काय म्हणून देवा धरावे तुझे कृपणाचे द्वार, नाही का? नामदेव महाराज मग देवाला शिव्या देण्याची ताकद, देवाला स्पष्टपणे बोलण्याची ताकद कोणाची असते? भक्ताची असते, नाही का? दुसरी कोणाची ताकद नाही. मग नामदेव महाराज म्हणतात, घेशी तेव्हा देशी ऐसा आशी उदार.
काय म्हणून देवा धरावे तुझे कृपणाचे द्वार. कृपण, तू कृपण आहेस, कंजूष आहेस, काही देत नाही, पण देतो कसा? जेव्हा घेतो तेव्हा देतो, नाही का? आणि म्हणून कसं आहे, काय तुझं ऐश्वर आहे, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर भवरोग ऐसे जाय आणि काही क्षुल्लक. म्हणून ज्ञानदेव म्हणे अघटित घडे आणि गुरुकृपे जोडे पूर्व पुण्य. ज्ञानदेव म्हणे अघटित घडे आणि गुरुकृपे जोडे पूर्व पुण्य. मृत्यू माघारी जातो, कळीकाळ माघारी जातो, नाही का? आणि चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. आगा विषते अमृत आघात ते हित होय ते. तिथं काय होतं? विषाचं अमृत होतं, आघाताचं हित होतं, तिथं दुःखाचं सुख होऊन जातं. कुठं? तर परमेश्वराच्या द्वारामध्ये. मी तुम्हाला छोटासा दृष्टांत सांगतो त्यासाठी. काय घडत नाही हा दृष्टांत आहे. दृष्टांतातलं फक्त सिद्धांत घ्यायचा असतो, दृष्टांत सगळाच खरा खरा नसतो, फक्त सिद्धांत त्यातून घ्यायचा असतो, नाही का? आणि म्हणून कसं आहे, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गम न घाली म्हण, नाही का? याच्यातून फक्त सिद्धांत घ्यायचा, नाही का, दृष्टांतातून. परंतु परमार्थामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते सगळं सत्य असतं, नाही का? आणि म्हणून काय सांगायचं, एक नवरा बायको, शेतकरी नवरा बायको होती. तो शेतकरी काय करायचा, शेतामध्ये जाऊन काम करायचा आणि हिला रोज चार घरं पिटल्याशिवाय, आळीमध्ये चक्कर मारल्याशिवाय, नाही का, एखाद दोन जणीशी काहीतरी भांडणं केल्याशिवाय तिला टाईम मिळत नव्हता, नाही का. कधी त्याला तो बिचारा कष्ट करायचा, कधी त्याला वेळेवर भाकरी मिळाली नाही, कधी ती वेळेवर कामावर गेली नाही आणि नवऱ्याचा मार खाल्ल्याशिवाय तिचा दिवस कधी मावळला नाही. अशा प्रकारची ती बायको होती. तर असाच दिवस दिनक्रम चाललेला होता. तर नवरा शेतामध्ये काम करीत होता आणि हिला भाकरी घेऊन जायला उशीर झाला. सगळीकडे फिरून आली, आळीमध्ये दोन चार आळ्या पार पाडल्या, नाही का, सगळ्या सगळीकडे फिरून आली. आणि तिने विचार केला, आत्ता तर जेवायचा टाईम होऊन गेला, बारा वाजून गेले, आता स्वयंपाक करणार कधी आणि त्याला नेऊन देणार कधी आणि तो मला नीटनेटका आता ठेवील का, तिला चिंता लागली.
चिंता वाटली तिला, म्हणून तिने काय केलं, ऐन वेळेला ऐन वेळेला काय केलं तर मूठभर तांदूळ घेतले, मूठ मूठभर डाळ घेतली, नाही का, मूठभर डाळ घेतली आणि मूठभर गहू घेतले आणि ताटा आपल्या पाठीमध्ये ठेवले आणि रानात गेली. गेली, त्याचं काम चालू होतं. त्यांनी तिला पाहिलं, लांबूनच शिव्या द्यायला सुरुवात केली. लांबूनच सुरुवात केली, म्हणला शिव्या दिल्या दोन चार. म्हटला ही का वेळ आहे का, जेवणाची वेळ आहे, हां, अख्खा गाव पेटून आली, हां, आणि आता मला भाकरी घेऊन आली का? ती म्हणजे काय बोलता म्हटले तुम्ही, नाही का, काय बोलता म्हटले तुम्ही, मी घरातलं सगळं काम केलं, बरेच दिवसाचं काम पूर्ण करून आले आणि म्हणून मला उशीर झाला. तो म्हणला शहाणपणा करते का, लबाड बोलते का? ती म्हटली ऐका, हे सूर्यनारायणा, मी जर खरंच जर पतिव्रत असेल, मी जर प्रामाणिकपणे काम करीत असेल, याचा संसार मी जर खरंच जर चांगला केला असेल आणि मी जर पवित्र आणि निर्दोष असेल, तर हे सूर्यनारायणा, मी के आणलेल्या वरणाची डाळ होऊ द्या, मी आणलेल्या ता काय आहे भाताचे तांदूळ होऊ दे, मी आणलेल्या चपात्यांचे पुन्हा गहू होऊ दे. हे सूर्यनारायणा, माझं खोटं जर असेल तर तू हे करून टाक. तुम्हाला शहाणपणा करते का, मला शिकवते का? म्हटलं वरणाचे कधी तांदूळ होतील, वरणाचं कधी डाळ होईल, भाताचे कधी तांदूळ होतील आणि चपात्यांचे पुन्हा गहू होतील. ती म्हणजे माझं काय नाही, ते सूर्यनारायणच आहे. मी जर खरंच पतिव्रत असेल तर ते होईल, हे मलाही काही माहीत नाही, पण मी जर पतिव्रत असेल तर हे काय होईल, सगळं होऊन जाईल. तो मला ठेव खाली, मला पाहू दे. हा, ते म्हणजे बघा आता हे मी सांगू शकत नाही, मी फक्त देवाला प्रार्थना केली, त्यानं खाली ठेवलं. बापरे, तिथं साक्षात तांदूळ, साक्षात डाळ आणि साक्षात गहू. म्हटलं खरंच आपलं कळले नाही, आपली बायको महान पतिव्रत आहे, नाही का? बायको कशी आहे, महान पतिव्रत आहे. तिथं त्याने बायकोचे पायच धरले, हे म्हणजे काम झालं, नाही का, काम झालं. आणि म्हणून कसं आहे, व्यवहारात कसंही चालतं असं, पण परमार्थात असं चालत नाही, परमार्थात असं चालत नाही. नामदेव महाराज काय म्हटले देवाला, देवा भाऊ कशाला म्हणतात, परमार्थ असा असावा लागतो. कसा असावा लागतो, कसा असावा लागतो. नामदेव महाराज म्हटले देवाला, देवा माझे वडील नैवेद्य आणीत होते म्हणून तो नैवेद्य खात होता, आणि आज मी नैवेद्य आणला म्हणून माझ्या हातचा नैवेद्य खात नाही. का खात नाही?
का खात नाही? माझ्या हातचा नैवेद्य का खात नाही याचं मला उत्तर पाहिजे. आणि माझ्या हातचा नैवेद्य तू खा, आणि नाही खाल्ला तर डोकं फोडीन तुझ्यापुढे. आता देवाला सगळं माहीत असतं नाही का? देवाने ओळखलं का आपण याचा नैवेद्य जर नाही खाल्ला तर खरंच डोकं फोडील, खरंच डोकं फोडील, हे देवाला माहीत होतं नाही का? आणि आपण काय म्हणतो, देवा नैवेद्य खाण्यात मी डोकं फोडीन. जरा वेळ वाट पाहतो, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं वाट पाहतो, मागून म्हणतो देवगुड नैवेद्य खात असतो का? देवगुड नैवेद्य खात असतो का? म्हणून आपण काय करतो, तो नैवेद्य ठेवतो, देवाला नमस्कार करतो. हे देवाला माहीत असते, याची सरड्याची धाव कुठपर्यंत असते नाही का? म्हणून प्रेम असा असावं, देह जाओ अथवा, याला भक्ती म्हणतात, याला परमार्थ म्हणतात. अंग चोरून परमार्थ चालत नसतो, इच्छा ठेवून परमार्थ चालत नसतो, देहावर प्रेम करून परमार्थ चालत नसतो. तर काय आहे, बैसता संतांचे हे संत प्रमाण इथं कमी पडतात. संतांचे विचार, संतांचं वर्तन असं असतं का इथं शास्त्र टोकलं पडतं. त्याच्या पलीकडे संतांची झेप प्रचंड असते नाही का? कल्पनेच्या पलीकडे संतांचं अंतःकरण असतं नाही का? म्हणून देवानं नैवेद्य खाल्ला, जेव्हा देव नैवेद्य खातो तेव्हा त्याला भक्ती म्हणतात. आणि म्हणून भक्ताचं अंतःकरण कसं, म्हणून सगळ्या शास्त्राने सांगितले शुद्ध अंतःकरण पाहिजे, त्यालाच भक्ती म्हणतात नाही का? म्हणून त्याचे दोष त्यानं चित्त विषय रहित असलं पाहिजे, अहंकार रहित असलं पाहिजे, निर्दोष असलं पाहिजे. आणि म्हणून कीर्तनाचे नि नटनाचे नसले व्यवसाय प्रायश्चितांचे, येथे नावच नाही पापाचे आयुष्य केले. यम म्हणे काय यमावे, द म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणे काय खावे दोष ओखदाशी नाही, नाही का? आणि म्हणून तिथं कसं आहे, त्यांचा शब्द ही वेदवाणी असते, त्यांचा शब्द हा अमृतवाणी असते, त्यांचा शब्द हा साक्षात कसा असतो तर परमात्म्याचं ऐश्वर त्या शब्दामध्ये असतं. त्यांचा शब्द कधीही खोटा ठरू शकत नाही. संत महात्म्यांचा शब्द का सदेह ते परमात्मरूप असतात, नकशिकांत ते परमात्मा स्वरूप झालेले असतात, कारण चित्तात कोणताही दोष नसतो नाही का?
आणि म्हणून नवव्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतात, अवजानंती मा मूढा मानुषीम तनुमाश्रितम परम भाव मजानंतो ममभूत महेश्वर. आणि म्हणून हे अर्जुना, अरे मनुष्य देह मी काही कार्याकरता, धर्म कार्याकरता नाही का, धर्म कार्याकरता ह्या परमार्थ ज्ञानाचा प्रसार करण्याकरता मनुष्य देह धारण करून ह्या जगामध्ये मी येतो, परंतु लोक माझ्या देहाकडं पाहतात, देहाचे धर्म मला लावतात, मला नाशवंत समजतात, माझ्या ठिकाणी अनेक दोष पाहतात आणि जग स्वतःप्रमाणेच मला सुद्धा मानतात. परंतु माझं जे ऐश्वर्य योग आहे नाही का, ते कोणीही जाणत नाही, नाही का. आणि म्हणून कसं आहे तर ते, आणि म्हणून तर जैसा मी अनंतानंदू तैसेची ते सत्यसिंधू, नाही का. आणि म्हणून काय म्हटलं आहे, जैसा मी अनंतानंदू जैसा तैसे ते भेदू उरेची ना.
जैसा मी अनंत आनंद जैसाची सत्य सिंधू बेदुरेची.
तेव्हा आत बाहेर चोखाळू सूर्य जैसा उजाळू तत्वार्थीचा पायाळू देखना जो. किती वर्णन केलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. संतांचं वर्णन करताना काय केलेलं आहे, आपल्या बुद्धीला सैल आणि मोकाट सोडलेलं आहे. आणि ती अथांग अशा प्रकारचं काय करते संतांचं संतांचं वर्णन करणं म्हणजे संतांचं अंतःकरणाचं वर्णन करणं, नाही का. संतांच्या अंत आणि म्हणून ते जे काय करतात ते ते तो बोले ते स्तवन देखे ते दर्शन, अद्वया मज गमन तो चाले तेच, नाही का. आणि म्हणून त्यांची वाणी कशा, म्हणून ते जे बोलतात ते भजनच असतं, ते करतात ते भक्तीच असते, नाही का. ते चालतात ती त्यांची तीर्थयात्रा असते. आणि म्हणून संत म्हणजे संत संत सब कोई कहते, बडा कठीण संत का पंथ. संत संत सब कोई कहते, बडा कठीण संत का पंथ. काम क्रोध जीते नहीं वो संत नहीं वो जंत. आणि म्हणून कसं आहे, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. देवाचं नाम घेणं म्हणजे, आणि म्हणून देव होऊन देवाचं नाम घ्यायचं आहे, नाही का. आणि म्हणून पवित्र अंतःकरणानं भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. म्हणून त्यांच्या अंतःकरणात कोणताही दोष नसतो. बाह्य विषय जरी राही नाही आणि मानशी राहिले जरी काही तरी साध्यंतुची पाही संसारवासी, नाही का. बाह्य विषय त्याच्या बाह्य विषय जरी नाही परंतु मानशी राहिलं जरी काही, थोडा जरी केसा इतका, केसाच्या टोका इतका जरी तो दोष असला नाही का? तरीसुद्धा तो दोष लोण्यामध्ये जसा केसाचं टोकही जिथं सपाजलं जात नाही, नाही का, नाही सपाजलं जात, तसं त्यांच्या अंतःकरणात कोणताही दोष राहू शकत नाही, नाही का? कोणताही दोष त्यांच्या अंतःकरणात राहू शकत नाही. आणि म्हणून कसं आहे तर ते चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अन्न पियुषांचे, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तेही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. म्हणून तुकाराम महाराज काय झाले, कलीची या माझे अद्भुत वर्तले, स्वदेह घेऊन निज धामा आले, नाही का? साक्षात विठ्ठल पांडुरंग हेच नव्हे तर साक्षात तुकाराम महाराज निळोबारायांना दर्शन द्यायला आले. अघटित हे कधी घडतं का, नाही का? न कळे ते न घडे ते घडो येईल उगले, नामे या विठ्ठल एकाची. न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठल एकाची, नाही का? आणि म्हणून देव करी तरी काय ना होय, देव करी तरी काय न होय, दगडाची नाव तरुणी जाय, दगडाची नाव तरुणी जाय, देव करी तरी काय न होय. दगडाचे नाव सुद्धा तरून जाते, नाही का? आणि म्हणून कसं आहे, तुकाराम महाराजांचे अभंग नदीमध्ये बुडवले, डोहामध्ये बुडवले, नाही का? आणि त्या वह्यांना दगड बांधलेले होते, त्या वह्यांना दगड बांधले होते का? त्या डोहामध्ये टाकलेले अभंग वर येऊ नयेत म्हणून गच्च अशा प्रकारचे दगड बांधून त्या वह्या डोहामध्ये टाकल्या होत्या. परंतु काय झालं, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. काय झालं तर ते अभंग तारियेल्या वह्या दगडासहित जैशा लाह्या, ते वह्या दगडासहित वर आल्या. दगडा याला काय म्हणायचं, चमत्कार म्हणायचं. याला काय म्हणायचं, चमत्कार म्हणायचं का श्रद्धा म्हणायची का सत्य म्हणायचं, नाही का? ह्या जगात असं कधी, जे जगात कधीच घडत नाही, जे कोणताच मनुष्य करू शकत नाही त्याला परमार्थ म्हणतात. जे जगात घडत नाही ते जिथं घडतं त्याला परमार्थ म्हणतात. जे जगात कोणीच करू शकत नाही, जे कोणी करू शकतात त्यांना संत म्हणतात, नाही का? आणि म्हणून परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. म्हणून कसं आहे तर आयुष्य जाते पळपळ तुझला पैसे कळे ना, आपलं कसं कळत नाही. आणि म्हणून कसं आहे तर आपण जन्माला आलो आहोत तर आपण काय करायचं, तुम्ही आठवा मधुसूदना, अरे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. अल्प आयुष्य मानवदेह शतगणिले त्या अर्धरात खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, नाही का? मध्ये बालत्व पीडा रोग क्षय आणि काय भजनासी उरले ते पायी. विचार करा, आयुष्य आपलं किती गेले, किती गेले, आता उरलेल्या आयुष्यात आपल्या ते साधून घ्यायचे. म्हणून काय करायचं आहे तर कशातही अडकू नका, अखंड देवाचं चिंतन करा. कशा करता करायचं आहे अखंड देवाचं चिंतन? कशा? उच्च स्थिती प्राप्त करण्याकरिता. अहो साधा डॉक्टर होण्याकरता, इंजिनियर होण्याकरता मुलं अठरा अठरा तास अभ्यास करतात, नाही का? किंवा I P ज्याला I P S म्हणतो, I S म्हणतो, त्या परीक्षा पास होण्याकरता अठरा एकोणीस तास अभ्यास करावा, तेव्हा त्या कलेक्टर होतात, नाही का? I P S अधिकारी होतात. मग ब्रह्मपदाची प्राप्ती कधी करून घ्यायचं असेल तर इथं काही नाही. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझं व्हावं आहे देव तरी हा सुलभ उपाव. एकदाच एका जन्माच्या एक कलेक्टर जरी झाला, नाही का, I P S अधिकारी जरी झाला तरी त्याच्यापुढं दुःखाचे डोंगर संपत नाहीत. आणि हजारो जन्म त्यालाही दुःख भोगावं लागतं, एवढे कष्ट करून. मग सायासे करीशी प्रपंच दिननिशी, हरीशी न भजशी कोण्या गुणी, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे आणि तुटेल धरणे प्रपंचाचे. आणि म्हणून ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे. साधू संत आले ह्या जगामध्ये कशा करता आले? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव, नाही का? परंतु तुकाराम महाराजांनी देव वाटला, एक पैसा न घेता, काही न घेता जगाचं कल्याण केलं. देव वाटला, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पोसून. आपण बरं कोण प्राप्त करून देतो? देव पाहिजे असेल तर संत काय करतात? देवाची प्राप्ती करून देतात. संत काय करतात? देवाची प्राप्ती करून देतात. परंतु ते संत जेव्हा आपल्याला देव द्यायला येतात तेव्हा आपण म्हणतो देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुंदले जागे. मग आपण देव नको म्हणतो, नाही का? आपला पैसा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, मान पाहिजे, मोठेपण पाहिजे, यांनी जवळ करावं, त्यांनी जवळ करावं, यांनी गोड बोलावं, त्यांनी गोड बोलावं. तो का म्हणे कार्य नाशवंतासाठी देवासवी तुटी पडतोस, नाही का? मग असा कोण आहे, नाही का? असा वाघाचा बच्चा कोण आहे की जो म्हणतो मला देव पाहिजे?
तो म्हणतो मला देव पाहिजे, मला देवच पाहिजे, अशी ज्याची इच्छा, त्याला भक्त म्हणतात आणि त्याला परमार्थिक म्हणतात, नाही का. अर्ध मासा असतो पाण्याबाहेर जगू शकत नाही, पाण्यातून बाहेर काढला की तडफड तडफड, नाही का. पण बिडूक असतो, बिडूक पाण्यातही चांगलं, जमिनीवरच चांगलं, हेही चांगलं आणि तेही चांगलं, हेही चांगलं. धड परमार्थ नीट करीत नाही, धड संसार नीट करीत नाही. आणि एवढा परमार्थ करूनही बुद्धीतली डोक्यातली घाण काही जात नाही, अहंकार काही जात नाही, नाही का. आणि अशा प्रकारे विचाराच्या काय आहेत, उत्तम अशा प्रकारचे विचाराचे बीज काही अंतःकरणात रुजत नाही. आपणच आपला इथं आपले आपण करा सोडवणं. डॉक्टरने औषध दिलंय का डॉक्टर काही माणूस पाठवत नाही, नर्सला पाठवत नाही आपल्याला औषध द्यायला. आपलं औषध आपणच घ्यायचं असतं. आपली सोडवण आपणच करायची, तुमची सोडवण कोणी करणार नाही या जगामध्ये. तुमच्या आपली आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, नवरा नाही, बायको नाही, मुलं नाही, मित्रमंडळी नाही, नातेवाईक नाही. आपली सोडवणूक कोणीच करणार नाही. आपलेच संतांच्या सहाय्यानं आपल्याला आपली सोडवणूक करून घ्यायची, दुःखातून बाहेर पडायचं आणि सुखाला प्राप्त. परंतु आपण ज्या विचार करा, आपण ज्यांच्या मागे जातो, ज्यांचा आपण ऐकतो, ज्यांच्यासाठी आपलं आयुष्य आपण बर्बाद करतो, ते आपले आहेत का? ते आपलं ऐकतात का? ते आपलं सुख देतील का? परंतु असं असून आपण संतांचं पटत नाही, संतांचं ऐकत नाही, आणि जिथं प्रचंड घात होतो त्यांचं ऐकल्याशिवाय आणि वाटोळ करून घेतल्याशिवाय आपण राहत नाही. आणि म्हणून काय आहे तर हा परमार्थाचा मार्ग कसा आहे, हा परमार्थाचा मार्ग कसा आहे. मुक्कामाचं ठिकाण पहिलं तरी आल्याशिवाय नावेतून उतरायचं नसतं, नाही का. पहिलं तीर आल्याशिवाय नावेतून उतरायचं नसतं. ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाल्याशिवाय परमार्थ सोडायचं नसतो. नवे नवे प्राप्ती झाली तरी सोडायचं नाही. आत्मज्ञान झालं तरी शेवटच्या श्वासापर्यंत भजन करायचं, आणि आत्मज्ञान नाही झालं तरी शेवटच्या श्वासापर्यंत भजन करायचं. त्याला शहाणा म्हणतात, नाही का. भाग्यवंत घेती विसून या मोल, भारवाही मेले वातवच. व्यवहारामध्ये खोटं नाटं चालतं नाही, तिथंही चालत नाही, पण आपण चालवून घेतो. खोटी नोट चालते का? खोटी नोट चालत नाही. खोटं सोनं चालत नाही, नाही का. केलेली चोरी पचत नाही, नाही का. आणि वाईट केलेलं जगामध्ये खपत नाही, नाही का. मग आपण असं असू नये, आपण जे करायचं ते सोडित नाही. खरं जे करायला पाहिजे ते आपण करीत नाही आणि ते करायला पाहिजे. बरं, कशा करता? स्वतःच्या हिताकरता. संत आपल्या हिताकरता रखडतात.
आणि जग आपल्या घात करण्याकरता रात्रंदिवस तडफडतं, नाही का? हा, तर हीच मोठी मोठी खटखट खटपट, नाही का? म्हणून आपण कसं आहे, आता हे किती जरी सांगितलं, हां, सांगावं लागतं का तुम्ही चांगली साडी घाला, नाही का, रोज चांगलं चुंगलं खात जा, चांगलं चुंगलं खात जा, चांगली चांगली कपडे घाला, चांगले अलंकार, चांगल्या बंगल्यात राहा, चांगल्या गाडीत फिरा, हे सांगावं लागतं. पण भजन करा हे सांगावं लागतं, नामस्मरण करा हे सांगावं लागतं. कारण काय असते, आपली बुद्धी तिकडं चालत नाही. म्हणून आता इथं कसं आहे, एकदाच विचार करायचा. साधू संतांनी काय केलं, आधी केलं आणि मग सांगितलंय. आणि म्हणून काय सांगायचंय, विषाचा लेशू घेतलिया होय बहुवसू, विषाचा लेशू घेतलिया होय बहुवसू, निभ्रांत करीत नाशू जीवित्वाचा. परमार्थात खोडंसुद्धा चालत नाही, लबाडी चालत नाही, फसवणूक चालत नाही. परमार्थामध्ये सत्याचं नाणं चालतं फक्त. काय चालतं? सत्याचं नाणं चालतं, लबाडी चालत नाही, खोटं नाणं चालत नाही, परमार्थात सोंग ढोंग चालत नाही. आणि म्हणून परमार्थ वाया जातो, नाही का? बाबा सांगायचे, रोडच्या कडेचे दगड असतात, ते दगड सुद्धा सांगतात आपण किती मीटर किती किलोमीटर आपण आलोय आणि किती किलोमीटर राहिलं, रस्त्याच्या कडेचे दगड सांगतात. मग परमार्थ करीत असताना आपल्या कळू नये आपण कुठपर्यंत आलो आहोत, अजून आपल्या अंतर अजून आपलं किती राहिलं आहे हे कळायला नको का? नाही का? मूर्ख माणसं काय करतात, स्वतःचा घात करून घेतात आणि शहाणी माणसं स्वतःचं हित करून घेतात. तर स्वतःचं हित करणं म्हणजे ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करणं, आणि स्वतःचा घात म्हणजे संसारात उड्या मारून आपल्या आत्मसुखाला सुखापासून वंचित राहणं, नाही का, याला घात म्हणतात. पुंडलिक वरदा.